एवढी मोठी काठी कशाला घेतली? मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा हा आपला ट्रेक असणार आहे वजराई धबधबा, जो आहे भारतातील सर्वात उंचावरून वाहणारा धबधबा. वजराई हा धबधबा satara जिल्ह्यात आहे. साताऱ्यापासून अवघ्या तीस किलोमीटरच्या अंतरावर वजराई धबधबा आहे. satara कास कासवरून तुम्ही वजराई धबधब्यापर्यंत पोहोचू शकताय. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कास मार्ग न जाता साताऱ्यापासून जवळच असणाऱ्या उरमोडी धरणामार्गे जाणार आहोत. उरमोडी धरणाच्या कडेकडेने तुम्ही गेला की अलवडे गाव हे लागते. या गावातून आपण आपल्या ट्रेकची सुरुवात करणार आहोत. हे आहे उरमोडी धरण. satara शहराची तहान भागवण्यात उरमोडी धरणाचा खूप मोलाचा वाटा आहे. जेव्हा तुम्ही अलवडे या गावचा प्रवास चालू करता तेव्हा तुम्हाला उरमोडी धरणाच्या थोडे पुढे आले की सायळी हे गाव लागते. जेव्हा आपण सायळी या गावातून पुढे येतो तेव्हा आपल्याला हा सुंदर असा नजारा दिसतो. हे उरमोडी धरणाचे बॅकवॉटर आहे. या प्रवासादरम्यान तुम्हाला जंगली प्राणी सतत आडवे येतात, त्याचाच आम्हाला एक अनुभव आला. मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहोत अलवडे या गावात. इथूनच आपल्या ट्रेकची खरी सुरुवात होणार आहे. गावात पोहोचल्यावर आम्हाला तिथला स्थानिक मुलगा मिळाला. त्याच्यासोबत आम्ही थोड्या गप्पा मारल्या आणि त्याला थोडी कामात मदत केली. त्याच्यानंतर आम्ही ट्रेकला सुरुवात केली. फायनली मित्रांनो, आपण आता या ट्रेकला सुरुवात केली आहे. अलवडे या गावात तुम्ही आला की तुम्हाला येथील स्थानिक लोक वजराई धबधब्याकडे जाणारी वाट सांगतात. ती कुठून आहे, कसं जायचे याची माहिती तुम्ही इथल्या स्थानिक लोकांकडून घेऊ शकताय. जेव्हा तुम्ही ट्रेकला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला गावातील जुन्या पद्धतीची मातीची घरे दिसतात. प्रगतशील. आज जेव्हा जरा धबधब्याकडे ह्योच रोड जातो ना?
हो, तिकडे हेच जातो रोड. आता पाणी आहे का काय आहे तिकडे का बघायला.
ट्रेकच्या सुरुवातीलाच जेव्हा आपण गावातून बाहेर पडतो लगेच आपल्याला जंगल आणि झाडांची सुरुवात होते, कारण हा सर्व परिसर सह्याद्री पर्वतरांगेत येतो. तुम्ही बघू शकताय की घनदाट जंगल आहे इकडे आणि आपल्याला या जंगलातूनच आता प्रवास करायचा आहे. ह्या पूर्ण ट्रेकला साधारणतः सुमारे दोन ते अडीच तास तुम्हाला लागू शकतो आणि जर माहिती नसल्यास याचा पूर्ण अभ्यास करून हा ट्रेक करायला या. तुम्हाला या ट्रेकची माहिती नसल्यास तुम्ही इथले स्थानिक लोक गाईड म्हणून घेऊ शकताय. तुम्ही जेव्हा प्रवासाला सुरुवात करता तेव्हा इथले स्थानिक लोक तुम्हाला या जंगलात मिळतात. त्यांच्याबरोबर थोडं बोलून त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घ्या. त्यांना विचारा की हा रस्ता बरोबर आहे ना, कारण जंगलात रस्ता कळून येत नाही.
नमस्कार. धबधब्याकडे हे रोड जातो ना? आम्ही satara वरून आलोय, तुम्ही इथलेच? बरं बरं चालतंय.
मित्रांनो, अलवडे हे गाव डोंगर माथ्यावर आहे. जेव्हा आपण ट्रेकिंगला सुरुवात करतो तेव्हा आपण दरीच्या बाजूने खाली डोंगर उतरत येत असतो. तेव्हा आपल्याला अर्ध्या वाटेत आले की डावी साईडला आपण आलो की एक आंबे दोन दोन तीन आंब्याची झाडं आहेत, तिथून आपल्याला वजराई हा धबधबा दिसतो. म्हणजे आपल्याला समजतं की आपण बरोबर चाललो आहे की नाही. वजराई धबधब्याचा नजारा बघून आपण आपल्या ज्या पहिल्या वाटेने आलेलो त्याच वाटेने खालच्या बाज खालच्या दिशेने आपल्याला यायचं आहे. खाली जसं जसं तुम्ही येता तिथे खूप घनदाट जंगल आहे आणि ते जंगली प्राणी असू शकतात. त्या कारण तुमच्याकडे आपल्या सेफ्टीसाठी कोणते तरी साधन असावे, कारण इथे खूप घनदाट जंगल आहे.
मित्रांनो, आपण ज्या पायवाटेने जंगलातून आलो ती पायवाट पुढे जाऊन एका ओढ्याला मिळते. म्हणजे हा ओढा म्हणजे वजराई धबधब्यातून आलेला पाण्याचा प्रवाह आहे. हा पाण्याचा प्रवाह पुढे जाऊन उरमोडी धरणाला मिळतो. जेव्हा तुम्ही ओढ्यात येऊन पोचता म्हणजे तुम्ही आता खोल दरीत पोचलेला आहात, कारण इथून मेन प्रवाह चालू होतो. इथे जंगली प्राण्यांचा रहिवास असतो. स्थानिक लोकांकडून आम्हाला कळ कळाले की इथे गव्हाचे प्रमाण खूप जास्त आहे. आपल्याला ह्या ओढ्याच्या विरुद्ध दिशेने चालत जायचे आहे. वाटेत तुम्हाला गवताळ प्रदेश लागतो, त्याच्यातून वाट काढत तुम्ही पुढे जायचं. जाताना ओढ्याच्या कडेकडेनं वाट आहे, परंतु पुढे गेले की घनदाट झाडेमुळे आपल्याला पूर्ण प्रवास हा ओढ्यातून करावा लागतो. पाण्याच्या कडेकडेने पायवाटेने आमचा प्रवास चालू झाला. पुढे जाऊन ही पायवाट एका ओढ्यात मिळते, तिथून आपल्याला पूर्ण प्रवास हा ओढ्यातून करावा लागतो. माझ्या माहितीनुसार येथे गवे, अस्वल, बिबट्या, रानडुक्कर यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात आहे. जसे जसे तुम्ही पुढे जाता तसे तसे जंगल आणखी दाट होत जाते, पायवाट ही मुजत जाते आणि असा गवताळ प्रदेश लागतो. याच गवताळ प्रदेशामध्ये मागच्या वेळेस काही ट्रेकर्सला गव्याचे दर्शन झाले होते. तुम्ही बघू शकता इथे खूप खूप मोठ्या प्रमाणात गवत असल्यामुळे येथे जास्त प्रमाणात गवे चरायला येतात. जे स्थानिक लोकांनी सांगितलेले ते आम्हाला इथे जाऊन कळले, समजले, कारण आम्हालाही इथे गव्याची विष्ठा मिळाली. याच्यातून असे साबित होत होते की आत्ताच किंवा काल इथून गवे चरून गेले आहेत. पुढे जाऊन मी बोलल्याप्रमाणे पायवाट संपली आणि ओढ्यातून प्रवास चालू झाला. तुम्ही बघू शकता या खोल दरीत हा ओढ्यातून प्रवास आहे, पण आमच्या काही चुकामुळे मला हा ट्रेक अर्धवट सोडावा लागला. मित्रांनो, आपली पहिली चूक, आपण इथला स्थानिक रहिवासी गाईड म्हणून घेतला नव्हता, कारण आपल्याला किती इथली माहिती असली तरी पुढे जाऊन रस्ता खूप घनदाट जंगलात आहे, त्यामुळे आपल्याला आपण वाट चुकण्याची दाट शक्यता असते. आमच्यासोबतही तसंच झालं, आम्ही वाट चुकलो.
मित्रांनो, आमची दुसरी चूक म्हणजे आम्ही दोनच व्यक्ती हा ट्रेक करायला आलो होतो. हे म्हणण्याचं कारण इथे जंगली प्राण्यांचा रहिवास आहे आणि ते आपल्याला घातक ठरू शकतात. मित्रांनो, पुढच्या प्रयत्नात हा ट्रेक आपण शंभर टक्के यशस्वी करू.